CMARATHI, चर्चाही होणारच.
चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025-26च्या ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ आज कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे व संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे म्हणाले की एली संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे व राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक अमित कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची प्रगती सुरू आहे. या हंगामात सुमारे 15 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून 13 कोटी 50 लाख युनिट विजेचं व 5 कोटी लिटर इथेनॉल उत्पादन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. कोरे यांनी पुढे सांगितले की सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी यावर्षी आपला सर्व ऊस कारखान्यात देऊन सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरतेश बनवणे, संदीप पाटील, मल्लप्पा म्हैसाळे, चेतन पाटील, भरमगोंडा पाटील, महावीर कात्रळे, अण्णासाहेब इंगळे, व्यवस्थापकीय संचालक BR Khandgave, विभाग प्रमुख, ऊस उत्पादक शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. CMARATHIसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.